हॅलो नमस्कार, स्वाद घरचा या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा अगदी मनापासून स्वागत करते. तर आजची रेसिपी आहे काळ्या वाटाण्याची रसेदार भाजी. तर नक्की ही भाजी ट्राय करा, खूप चविष्ट आणि मस्त तिखट अशी रसेदार भाजी बनते. तर चला आता बघूया आता आपण पुढील साहित्य काय सामान लागणार आहे. आपले घरगुतीच आहे, काही जास्त यामध्ये बाहेरचे साहित्य यूज होत नाही. तर 2 कांदा मी लांब चिरून घेतलेला, 1 वाटी खोबऱ्याची, 2 ते 3 मिरच्या आणि एक कांदा लसणाचा आणि 1 इंच अद्रक. तर हे आपल्याला पहिला वाटण पूर्ण भाजून घ्यायचं आहे. तर सर्वात प्रथम मी कढई गरम झाल्यावरती तेल थोडं टाकून त्यात कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला. थोडा कांदाचा कलर चेंज झाला तर त्यामध्ये मिरच्या, लसूण आणि अद्रक हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लसूण देखील चांगली भाजून झाली पाहिजे, जेणेकरून त्याचा खमंग कांद्यामध्ये उतरला पाहिजे. त्यानंतर खोबरं जे आपण चिरून घेतले, तुम्ही खिसून देखील घेऊ शकता. मी 1 वाटी खोबरं लांब लांब चिरून घेतलेलं पातळ, ते देखील मी कांद्यामध्ये चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला. वाटण आपलं भाजून झाल्याच्यानंतर एका ताटामध्ये मी थंड होईपर्यंत ठेवलेलं. थंड झाल्याच्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. त्यावरती मी कोथिंबीर देखील ॲड करून घेतलेली. वाटण चांगलं बारीक झाल्याच्यानंतर एका साईडला परत त्याच कढईमध्ये मी भाजीची फोडणी देऊन घेतलेली. तर सर्वात प्रथम तेल टाकून त्यामध्ये जिरा आणि कढीपत्त्याची 3 ते 4 पानं मी तडतडून घेतलेले. त्यानंतर अर्धा कांदा मी फोडणीसाठी परत ह्यामध्ये ॲड केलेला आहे. कांदा थोडासा लालसर झाल्याच्यानंतर 2 टॅमॅटो बारीक मी बारीक चिरून त्यामध्ये तेलामध्ये चांगले स्मॅश होईपर्यंत चांगले तेलात भाजून घेतलेले. त्यानंतर जो आपण वाटण रेडी केलेला आहे भाजीसाठी, तो आपल्याला तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. त्याचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. तेलाची तरी आल्याच्यानंतर आपल्याला काही मसाले ह्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. तर चवीनुसार मीठ, लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार लाल तिखट, हळद आणि थोडासा गरम मसाला ह्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तो देखील वाटणामध्ये चांगला मिक्स करून त्याला तरी येईपर्यंत तुम्ही बघू शकता चांगली अशी तरी आलेली. त्यानंतर मी ह्यामध्ये काळा वाटाणे आणि 2 बटाटी मी बारीक बारीक चिरून घेतलेली. जसे तुम्हाला काप करायचे त्या कापानुसार बटाटी ह्यामध्ये कापून घ्यायचे आणि हे देखील आपल्याला मसाल्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचे. तर व्यवस्थित असे मी मिक्स करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला ज्या जेवढं तुम्हाला रस्सा भाजी पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ह्यामध्ये ॲड करू शकता. तर मी आता ह्यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड करून घेतलेली आणि त्यानंतर झाकण ठेवून याला चांगलं शिजवून घेतलेले. तुम्ही वाटाणे अगोदर कुकरमध्ये देखील 2 ते 3 शिट्या काढून शिजवू शकता. तर मी झाकण ठेवून हे शिजवायला ठेवलेलं. 10 ते 15 मिनटामध्ये वाटाणे आणि बटाटे दोन्ही असे शिजून रेडी झालेले आणि तुम्ही बघू शकता अशी रसेदार मस्त भाजी. मला जेवढा अंदाजात रस्सा पाहिजे होता त्या अंदाजात मी रस्सा बनवून घेतलेला आणि मस्त सुगंध देखील सुटलेला. वरून कोथिंबीर ॲड करून घ्या. तर अशी आपली ही रसेदार काळ्या वाटाण्याची भाजी रेडी झालेली आहे. पूर्ण रेसिपी बघण्यासाठी thank you so much. भेटूया आता आपण पुढच्या रेसिपीमध्ये.